दारारारारा.
भाजी का चांगली?
अर्पिता भाजी का चांगली करत नाही तू आजकाल?
अहो पवनचे पप्पा, एकतर मी कधी तर भाजी करते बरोबर, मला लय भारी चमचमीत भाजी करायला येते,
हा. हा, बरोबर आहे, बरोबर. झणझणीत.
एकदम झणझणीत.
अगं बाय, मग करत का नाहीस तू? नुसतं बोलायला झणझणीत आहेस का?
अहो पवनचे पप्पा, आता मी एक दिवस केली झणझणीत भाजी तर घरचे मला रोज करायला सांगणार की नाही?
हा हा. अगं मग कर की, तुला काय प्रॉब्लेम आहे करायला?
मग तुम्ही पण माझं सूट खावा.
अगं तसं नाही कुठं म्हणलं मी.
इथं बोलाव ते बोलाव, घरच्यांसमोर तर बोल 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 नका.
हा. का, काय झालं?
तुम्ही जर काय बोलाव तर सगळ्या स्वयंपाक तुम्हाला करायला लावेन.
हा.
गपचूप करते ती करू द्या. एवढा आटास कुणी करा, स्वयंपाक करा, दोन टाइम भांडी घासा, लादी पुसा, कुठं आमक करा तमक करा, आपल्याला नाही बाबा होत.
मला काय म्हणायचंय, अगं अर्पिता, आपल्या परिवाराची काळजी घेणं आपलं काम असतंय, तुला कधी कळायचं?
हे तर तुम्हाला कळ नाही.
आता मला काय झालं, मी काय चूक केली?
मग माझी काळजी घ्यायचं तुमचं काम आहे का नाही? कुशाल म्हणतो मला भाजी कर, का तर वाटलं पाहिजे लय नाही थोडं तर.
आता काय मी करू का भाजी मग?
मग करा की, छान होत्या म्हणल्यावर करायला काय जाते, बायकोसाठी तेवढं काय लय काय.